ठरल तर मग मालिकेत सध्या सायली अर्जुन पंधरा मिनिटांच्या डेटवर गेल्याचा सिक्वेन्स चालू आहे. सायली अर्जुनचं नातं वेगळ्या वळणावर जात असतानाच चैतन्य एक मोठा निर्णय घेऊन सुभेदारांना धक्का देणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून चैतन्य बालपणीच्या मित्राची म्हणजेच अर्जुनची साथ सोडून साक्षी शिकरेसोबत राहत आहे. साक्षी केस संदर्भातील पुराव्यांसाठी चैतन्यचा फक्त वापर करण्यासाठी त्याला स्वतःच्या जाळ्यात ओढते. चैतन्याला प्रेमापोटी एकटी साक्षीच खरी वाटत असते. साक्षीवरच्या प्रेमापोटी आणि तिला वात्सल्य आश्रम केसमधून मुक्त करण्यासाठी चैतन्य साक्षीशी साखरपुडा करण्याचा निर्णय घेतो. हा निर्णय कळवण्यासाठी तो सुभेदारांकडे जातो. चैतन्याचं बालपणापासून संपूर्ण संगोपन कल्पना, प्रताप, पूर्णा आजी यांनी केलेलं असतं. त्यामुळेच अर्जुन व त्याच्या कुटुंबियांना साखरपुड्याचा निर्णय सांगण्यासाठी चैतन्य त्यांच्या घरी येतो. चैतन्याला अचानक आलेलं पाहून सगळेजण आश्चर्य व्यक्त करतात. यावर तो म्हणतो, मला लहानपणापासून इतर कोणी नाही, पण तुम्ही सर्वांनी मला नेहमी आधार दिलात. त्यामुळे माझ्या आयुष्यातील महत्त्वाचा निर्णय सांगण्यासाठी मी तुमच्याजवळ आलो आहे. माझा नवीन प्रवास तुमच्या आशीर्वादाशिवाय पूर्ण होणार नाही. मी आणि साक्षी साखरपुडा करतोय. माहिती आवडली तर एक लाईक करा आणि बघत रहा Marathi Review.